लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
पावणे आठ लाखांचा गुटखा जप्त, पलूस पोलिसांची मोठी कामगिरी, एकास अटक. पलूस पोलिसांनी मोठी कारवाई करत आंधळी फाटा येथे अशोक लेलंड दोस्त टेम्पोमधून चालक जय अंकुश जाधव, वय एकोणीस वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार ज्योतिबा मंदिराजवळ बलवडी, तालुका खानापूर हा अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यास पलूस पोलिसांनी ताब्यात घेतले असून जवळपास सात लाख शहात्तर हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पलूस शहरातील आंधळी फाटा येथे रात्री साडेदहाच्या सुमारास जय अंकुश जाधव हा अशोक लेलंड दोस्त टेम्पो क्रमांक एम एच पन्नास एन एकोणीस शून्य शून्य मध्ये गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती मिळाली असता पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Nandkumar Kadam, police head constable Ramesh Kirpekar, police head constable Pravin Patil, police Naik Shashikant Mali, police constable Sudhakar Patil, police constable Pravin Malme, police constable Pandurang Hipparkar, police constable Sachin Sutar यांनी आंधळी फाटा येथे जय अंकुश जाधव यास टेम्पोमधून गुटखा घेऊन जात असताना अटक केली आहे. टेम्पोसह सात लाख शहात्तर हजार दोनशे रुपयांचा गुटखा मुद्देमालासह जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस पोलीस करत आहेत.